ओला नारळाच्या वड्या करताना साखर विरघळत नाही, करकरीत लागते असा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी एक पदार्थ सांगणार आहे, त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल आणि वड्या एकदम रसरशीत खुसखुशीत होतात बरं का. खूप सोप्या पद्धतीत रेसिपी दिली आहे, त्यामुळे लगेच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. इथे मी 2 नारळ फोडून घेतलेत. याचा पाठीमागचा भाग असतो तो काढून टाकायचा. काढून घेतले की मग सुरीने याचे असे पातळ काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने पातळ काप करून घेतलेत. आता याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं किंवा तुम्ही नारळ हा खवून घेतला तरी पण चालेल. हे बघा, नारळ हा असाच मिक्सरवर चालू बंद चालू करत फिरवून घ्यायचा, म्हणजे हा असा छान खवून घेतल्यासारखा नारळ बारीक होतो. हे आता मोजूया. मी बघा या कपने मोजते, तुम्ही कोणतीही एखादी वाटी घेऊन मोजा. हा 1 कप, 2 आणि 3, तर 3 कप खोबरं भरले. आता साखर घेऊ. तर 3 कप खोबऱ्यासाठी 1.5 कप म्हणजे 3 कपच्या निम्मी साखर घ्यायची. चला तर साखर घेतली. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवले. सुरुवातीला कढईमध्ये 2 चमचे तूप घेऊ आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. आता बारीक केलेले खोबरं घालायचं आणि उलटण्याने सारखं खोबरं तुपात हलवत राहायचं. असं परतून घेतलं की खोबऱ्यातील ओलेपणा हा निघून जातो आणि तुपाचा स्वाद हा खोबऱ्यात उतरतो. साधारण 1 मिनिट हलवते. खोबरं आता कोरडं दिसू लागले. आणखी 1 चमचा तुपाचा घालून हे हलवून घ्यायचे आणि आणखीन 1 मिनिट हे हलवून घेऊ. 1 मिनिट झालेत आता. आता या स्टेजला घालायची साखर आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि आता हळूहळू बघा साखर विरघळते. पण वडी तयार झाल्यावर ती करकरीत लागते, साखर लागते. तर असं होऊ नये म्हणून यामध्ये 3 मोठे चमचे एवढं दूध घालायचे, म्हणजे दुधाने साखर ही संपूर्ण विरघळते आणि ती खोबऱ्यामध्ये मिळून जाते, त्यामुळे वडी एकदम रसरशीत लागते. ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत हे सतत हलवत राहायचे. थोडं जरी थांबलात तर मिश्रण बुडाला लागेल, त्यामुळे सतत हलवायचं.
साधारण 5 मिनिट झालेत. आता याचा असा गोळा तयार होतोय. मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूया आणि लगेच हे मिश्रण ताटाला तूप लावून घेतलेल्या ताटात काढायचे आणि असं पसरवून घ्यायचे. तर अशा पद्धतीत पसरून घ्यायचे. हे आता 10 मिनिटांनंतर कट करून घेऊया. तर हे आता सेट झाले. वड्या आता गरम असतानाच कापून घेऊया. थंड झाल्यानंतर काप देता येणार नाहीत. शक्यतो अशा धारदार वस्तूने काप देऊन घ्या. तर याला आपण काप देऊन घेतलेत. वडे आता पूर्ण थंड होण्याची वाट बघूयात. फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, बाहेरच वड्या 1 तासात त्या सेट होतात. तर नारळाच्या वड्या पूर्ण थंड झालेत. बघा, फक्त थोडंसं वड्या लूज करून घ्यायच्या म्हणजे वड्या अगदी आरामात निघतात. हे बघा, वड्या एकदम सहज निघाली आणि एकदम बघा मस्त अशा खुसखुशीत झालेत. वड्या आता काढून घेऊयात. तर तयार झाल्या मस्त अशा खुसखुशीत रसरशीत नारळाच्या वड्या. वडी एक तोडून दाखवते. परफेक्ट वडी तयार झालेली आहे. तर ही वडी ओलसर अजिबात नाही झालेली, मस्त अशी खुसखुशीत झाले. या वड्या 1 महिना आरामात टिकतात. तर वडी परफेक्ट कशी करायची हे मी दाखवली आहे, करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.